इथून असं होतं ना.
तर मित्रांनो आता आम्ही घरातून आता निघालो आहोत, धबधब्यावर निघालो आहोत. नावले या गावातील धबधबा. या ठिकाणी आम्ही आता सर्व आमची मंडळी आता निघाली आहेत. मी जातो पुढे, सगळे आमची पोरं सगळे पुढे गेलेले आहेत, त्यामुळे धावत मी त्यांना आता गाठायला पाहिजे मला. ते बघा तिकडे एकूण किती माणसं आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30
28, 29, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 29, 40.
40 माणसं आहेत. अरे भरपूर, 35 पेक्षा जास्त वाढली.
तू 41.
41, मी 41 41 माणसं झालेली आहेत. आमच्या इकडे गाड्या पार्क केलेल्या आहेत, 6 गाड्या आहेत, ते आम्ही इकडे पार्क केलेल्या आहेत. ना गाडची नाही आणले. ते जिल्हा परिषद विद्या मंदिर ते आपण समोर पाहत आहात. नावळे गावातील हे शाळा आहे, जिल्हा परिषद विद्या मंदिर नावळे.
दाखवते इकडे तुला.
या सुंदर गावातील एक सुंदर शाळा. धावून धावून थोडंसं दमायला झालंय. होय ते बघ दोघे हरियाणाऱ्या वेदन बघताय, वेदन बघा, एकदा एकदा धावतोय. हा मॅरेथॉनमध्ये हे दोघे जण आता आहेत. आता सार्थक ते कुर्ल्या पकडतोय.
हा सॉरी, ते प्यायचं पाणी,
ते प्यायचं पाणी दाखवलं.
ते तिकडे प्यायचं पाणी आहे, ते बघ तिथे सार्थक आमचं पाणी देतोय. आणि ते ब्राह्मण देवाचं पाणी आहे ते. ही गौरी, काय गौरी कसं वाटतंय? छान म्हण, छान म्हण, हां छान. <laughs> तर ठीक आहे तू स्वरा.
आमचा वैभव राजीव पाणी पितोय, तहान लागली लवकरच, मला पण लागले.
माझ्या हजारचा पी तू पण हिमालय मिनरल वॉटर.
आणि आमचा हा विकी धबधब्याखाली आंघोळ करायच्या अगोदरच ते आंघोळ झालेली आहे सावली हॉटेलमध्ये.
असं काय हा हा
काय प्रांजू? आणि इकडे काजल आहे, रक्षा आहे, राणी आहे आणि बाकी मंडळी येत आहेत ना मागून.
नाही मी मोठा झालो भाई.
हे दमलेले दोघे जण फक्त आपण. काय करताय, काय करताय काय सांग.
ए सोड सोड.
हा धबधबा सोडतोय, धबधबा.
राजेबाबांना विचारतो हत्ती कुठे आहे, एलिफंट कुठे आहे? पाठ पाठ
अरे आपण एलिफंट बघायला जातो.
ए मारायचं नाही, मारायचं नाही, चला चला चला.
पाहताय हे आहे आमचं कोकण, हिरवगार असं कोकण. आणि आता इथे नावले गावात लावणीला सुरुवात झाली आहे. आपण लावणीसुद्धा बघून येऊया. तिकडे लावणी लावतायत, पाहून येऊया. अजून आपल्या राजापूरमध्ये लावणीला सुरुवात झालेली नाही, आता 2-4 दिवसात सुरुवात होईल. पाहताय खूप सुंदर अशी शेती आहे आणि सगळं आपलं कोकण आहे. कोकण म्हणजे आमचं हिरवंगार कोकण. आणि इथे बघताय दादा काय लावणी लावतायत ना, झालं चिखल करून झाली? अच्छा, तर इकडे लावणी लावतायत. हो, कधीपासून लावणीला सुरुवात केलात? 2 दिवस झाले. आमच्याकडे राजापूरला अजून सुरुवात नाही झाली लावणीला.
सव्वा फिरता तुम्ही.
होय, हे बघा हे लावणी करतायत.
हा
चला आपण इथे आता लावणी चालू आहे बघितलात.
हा हा.
आणि इथेच बाजूला इथे आई भगवती आईचं मंदिर आहे, ते देखील आपण धावता धावता पण पाहून घेऊया. जरा पटकन आपली मंडळी पुढे जातात, आपण इथे भगवती आईचं दर्शन घेऊया आणि आपण आता पुढे जाणार आहोत धबधब्याकडे. खूप छोटंसं आणि सुंदर असं मंदिर आहे या गावातील, पाहताय खूप सुंदर मंदिर आहे आणि संपूर्ण हिरवागार वातावरणामध्ये हे वसलेलं मंदिर आहे. आई भगवती आईला प्रणाम. चला तर म्हणजे आपण आता आई भगवती आईला वंदन करून आता आम्ही निघालोय. तर बघते बाजूचा परिसर खूप हिरवागार असा परिसर आहे आणि ते बाजूला ते छोटीशी सुंदर अशी विहीर आहे, बघताय चौकोनी आकाराची ही विहीर.
पहा, ही विहीर आहे, ते खूप सुंदर अशी विहीर आहे आणि इकडे स्टेज आहे. तसं इथे आजूबाजूला सुद्धा छोटी छोटी अशी मंदिरं आहेत. श्री ज्योतिबा कुलस्वामी मंदिर देखील आपण समोर पाहत आहात. छोटी छोटी मंदिरं आहेत आजूबाजूला पण. खरोखरच खूप सुंदर असा परिसर आहे. तर आपली मंडळी पुढे गेले त्यामुळे थोडे गडबडीत आपण दर्शन घेतलेलं आहोत. चला आपण जाऊया पुढे. आता हे मोसमकर आणि आंबरे यांचा वराड आता निघाल. काय ते ते काय आलं?
दाजी आला.
हां होय, धावत आलो घालून. पाहता जरा अडचणीची वाट आहे. आपण आता धबधब्याच्या दिशेने चाललो आहोत. कोणता धबधबा नाव माहिती आहे हो? पन्नोरी ना, पन्नोळी. आता आपण जात आहोत ते नावळे गावातील पन्नोळी ह्या धबधब्याच्या दिशेने चाललो आहोत. थोडीशी वाट पाहत आहे आपण, बिकट आहे आणि थोडा अडचण पण आहे, जंगल झालं आहे खूप. तर आपण आता आपली मंडळी पाहूया. सार्थक आणि पाहते किती लांबची लांब रांग आहे. ही शाळेतील मुलं जशी रांगे रांगेने जातात तशी आपले हे सर्व मंडळी आता रांगेने निघाले आहेत. आता परत जमणार आहे मी, कारण ह्यांना परत पाठलाग करावा लागणार मला. पाहता किती लांबचे लांब रांग आहे.
होय,
कधी आधार कार्डला पण एवढी रांग लावली नसेल.
आम्ही चड्डीत आहेत.
हां हां, पाहत आहे ही सर्व आपली मंडळी आहेत. जवळ 40, 41, 45 पर्यंत ही मंडळी आहेत. हो हो, चला आपण आता जाऊया, परत त्यांचा पाठलाग करूया, कारण आपल्याला पुढे जायचं आहे. खरोखर हा एक चांगला अनुभव असणार आहे आयुष्यातील, कारण एवढी माणसं आम्ही एकाच वेळी आम्ही एवढी माणसं धबधब्यावर निघालो आहोत, फिरायला आलेलो आहोत. हा आमच्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण आहे आणि आनंदाचा क्षण आहे. कारण
हृदयाला ब्लॉकेज होऊन पण आम्ही चालतोय.
दोन परिवार आहेत, आंबरे परिवार आणि मोसमकर परिवार
आणि हळदवणेकर.
आणि हळदवणेकर परिवार. एकच सदस्य आहे पण आहे, परिवार आहे, तो एका पूर्ण परिवाराचं सदस्यत्व करतोय हा समीर हळदवणेकर.
एकटा बस आहे.
हां, एकटा बास.
ठीक आहे, रस्ता झालेला.
आता हा रस्ता पण पाहत आहे, रस्ता झालेला आहे पण खूप स्लिपी आहे.
स्वरा घट्ट, ध्रुव पाय घट्ट.
ए सांभाळून चाला रे, कारण खूप ते पाय घसरू शकतात एकदम.
तू पण चालला कोरड्या.
बघा कसं आहे ते. आणि हे आपले ॲडव्हेंचर्स मंडळी सगळे आहे, सर्व ॲडव्हेंचरसाठी आले आहेत. हां हां होय.
स्ट्राईक रेट जास्त त्यांचा. हा रेशनला रांगवलं.
हा बघताय समोरच धबधबा आहे. आपण आता अगदी पानोळी या गावच्या धबधब्याजवळ आलेलो आहोत. पाहताय जास्त प्रचलित असा धबधबा नसावा कारण इकडे गर्दी खूप कमी आहे. तर आपण बघतोय समोर सुंदर असा धबधबा आहे. हा पानोळी, पानोळी ना, हा पनोळी हा धबधबा आहे. हा आपली मंडळी पाण्यामध्ये सुरुवात पण केला नाही. सार्थक आणि केतू बघताय पाण्यामध्ये भिजायला गेले धबधब्याखाली. चप्पल नाही. हा समोर पाहत आहात आहे पनोळी धबधबा आहे नावळे या गावातील. ते बघताय दोन धबधबे आहेत. खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि आपली सगळी मंडळी सावकाश, एकदम सावकाश उतरा. बघताय सार्थक मजा घेतोय. हा हा सार्थक, खूप म्हणजे खूपच डेंजर आहे कारण पाय लगेच घसरतात. पाहताय पूर्ण हिरवळ आहे, हे जे दगड दिसत आहेत त्याच्यावर पूर्ण हिरवळ आहे, त्यामुळे खूप सांभाळून जावं लागेल. सांभाळून झाला हे हळू रे. ते पूर्ण दगडावर पूर्ण शेवाळी असल्यामुळे पाय पटकन सरकतात. खूप सांभाळून आणि जपून चालावं लागणार आहे कारण मी आलेलाच पडलो आहे. तुम्हाला कॅमेरा ते दिसणार नाही कारण कॅमेरा माझ्याकडे होता. हे बघताय हा धबधबा. आमचा वेदांत बघताय. वेदांत ये रे, हे विन्या, हे बघताय इकडे गर्दी वाढलेली आहे आता. बघताय खूप सुंदर असा धबधबा. हाय
10 रुपये संपले, 4 संपला. आता तिकडे काय?
<laughs> हा होय, पाणी खूप थंड आहे. <laughs> ए नको, ए पडतील मी नको ते काहीतरी करायला जाऊ नका, पाय बी घसरला तर.
आम्हाला जा ना एक बाजू.
खाली पाणी आहे. ते गरम पाणी आहे ना, गरम पाणी आहे ना.
काय झालं?
चला आपण आता हा एक धबधबा आहे आणि त्या बाजूला एक दुसरा धबधबा आहे, त्या बाजूला आपण जाऊया आता. थोडं एकदमच खूप डेंजर आहे, बघताय तुम्ही, पूर्ण पाय घसरू शकतो कारण शेवाळी पकडली आहे, कारण इकडे जास्त कुठल्या लोकांचं येणं जाणं नसतं. समीर तुका प्रभाकर येतो, समीर येतो आमच्या मागून. हा हा, लय पाणी खूप गार आहे, खूप थंड आहे पाणी, त्यामुळे थंडी देखील वाजते.
हे बघा इकडे खूप सुंदर असा धबधबा आहे. बघता चारी बाजूला ही झाडवळ आहे.
आणि हे तपश्चर्येला बसले.
हे तपश्चर्याला बसलेले आहेत.
घोर तपस्या.
खूप थंड पाणी आहे.
लय थंड आहे पाणी. आता ताप निघून जाणार आज.
पाय गो वय तुझं धोक्याच हाय गो हाय गो.
समीर आहे, समीर. समीरला म्हणतो काय?
आम्ही करतो आमचे युट्यूबचे
व्हिडिओ चालू आहे.
कसरत चालू झालेली आहे आमच्या युट्यूब चॅनल जगन्नाथ Gurav यांची. हा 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 हा.
हाय, इकडे Gurav महाराज बसले आहेत.
ध्यानावर बसले.
परमपूज्य Gurav महाराज. आणि हे 150 वर्षापूर्वीचे आमचे महाराज. समीर कुठे आहे? पाहते आमची सर्व मंडळी धबधब्याचा आनंद घेत आहेत. खूप मजा आली आहे. आणि तिकडच्या बाजूला सुद्धा आपली मंडळी आहेत. हा हा विघ्नेश.
तर आता आपण इकडे उंचावरती आलेलो आहे. इथून असं पाणी येतोय, मी इथे बसून आहे. हा, तर इथे बघा सगळे पोहत आहेत. हा रोशन आमरे इथे आलेला आहे. हा, तर इथे बस.
ते गाणं म्हण एक मस्त पैकी धबधब्याचा.
भिजलेले
हा हा पुढे.
पुढे काय माहित नाही.
अगो खाली पडशील.
अरे
चला आम्ही आता खाली जातो, दुसऱ्या धबधब्यावर जातो. हो हा येतोय येतोय सावकाश. अरे मी सांगत होतो घरून आंघोळ करून या म्हणून, तिथे साबण लावतोय. हा आमचा महापुरुष.
ए जा ए बायकांचा फोटो काढ. ए तेव्हा तिकडे काढ.
ए जा
लक्षा जा.
कसं काय आपली मंडळ महिला मंडळी बघा मजा घेत आहेत. कसं ये पाणी वाढलं काय? हा गेला आतमध्ये. तिकडे आता
जा लवकर, जा मजा घे.
जा जा जा.
ए जाऊ रे मला काढा का रे फोटो.
हा हा, जा पुढे जा, आत जा, आत जा. सावकाश आहे, सावकाश. फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. हा हा, अगे पडशील. इथं इकडे इकडे इथं नाही, इथं नाही होणार. बघ, जाऊ सावकाश जा मग. इथं जा मग, इथं ये. ये सावकाश. हा हा, जा जा, आत जा, आत जा. हा, लक्ष येतो का इथं? त्या धबधब्याखाली जा, धबधब्याखाली. हा जा, तिथे तिथे जा. इथे राहा, इथे राहा, इथे राहा. हा हा,
तू ये वर वर वर
इथून असं होतं ना.
जा वर जा तू. ए दोघांना फोटो काढ एक. धबधब्याखाली तू जा ना रस्त्यावर. असा फिरवायला फक्त.
भिजवला ना. हे पांढऱ्या, ए रक्षाला घेऊन या रे, रक्षाला घेऊन या, जा घेऊन या सगळ्यांनी.
साबण कुठे आहे?
हा. तर मंडळी, आता आमचा धबधब्यावरील एन्जॉय करून झालेला आहे. आता आम्ही घरी निघत आहोत आणि आता घरी गेल्यानंतर आता आमची चिकनची पार्टी आहे आणि पार्टी झाल्यानंतर आम्ही राजापूरला निघणार आहोत.
हे बारके कोणते आहेत?
हा ना बूट
बबलू बबलू
बबलो
लाईक कर, लाईक कर त्याला, लाईक कर.
लाईक कर. बा बा वाला बा.
बूट काढ, बूट काढ आधी, चल.
कुठे आहे?
चिकन वडे, चिकन वडे.